दलित महासंघाचे नेते उत्तम मोहिते यांचा खून सुनियोजित ऑल इंडिया दलित पँथर नेते दीपक केदारी सी आय डीमार्फत मार्फत चौकशी करण्याची मागणी दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांचा काही दिवसांपूर्वी खून झाल्याची दुर्दैवी घटना सांगलीमध्ये घडली होती हा खून प्लॅन करून केला असून तो सुनियोजित असल्याचा आरोप ऑल इंडिया दलित पँथर नेते दीपक केदारी यांनी केला आहे ते आज उत्तम मोहिते यांच्या कुटुंबियांना बे भेटले त्यावेळी बोलत होते यावेळी शिवसेना नेते महेंद्र चंडाळे माजी नगरसेवक वीरेंद्र थोरात उत्तम मोहिते यांचे बंधू सतीश मोहिते टिपू पटवेगार प्रशांत केदार अलींसह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते दलित महासंघाचे दलित नेते उत्तम मोहिते हे एक लढवा आणि चार व्यक्तिमत्व हो होते त्यांनी अनेक आंदोलनं केले जवळपास हजाराच्या वर आंदोलनं केलेले आहेत वेगवेगळे आंदोलन करणे ही त्यांची ओळख होती झोपडपट्टी धारक असतील गोरगरीब असतील दलित असतील बहुजन असतील या सगळ्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी अनेक वर्ष संघर्ष केलेला आहे त्यामुळे या काळादरम्यान प्रशासन आणि यंत्रणा आणि राज्य सरकार यांच्या विरोधात वेळोवेळी त्यांनी शत्रुत्व या ठिकाणी घेतलेलं आहे आणि आज त्यांचं एक निर्गुण हत्याकांड या ठिकाणी झालेलं आहे ही गंभीर बाब आहे अतिशय धक्कादायक आहे की ज्यांनी हत्याकांड घडून आणलं ते या ठिकाणी घाबरताना दिसत नाहीत आणि कुठंतरी त्यांच्या छातीमध्ये एक असा राऊंडेड होल करून त्याच्यावरती उड्या मारून एक पंपिंग करून त्या ठिकाणी माणूस मेलाच पाहिजे अशा पद्धतीचं ते हत्याकांड झालेलं आहे त्याच्यामुळे ही सुपारी आहे का आरोपीचे व्हीडीआर सी डी आर कुठे आहेत त्या ठिकाणी याच्यात एस आय टी सी आय डीची मागणी आम्ही करतोय त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये अनेक महिलासुद्धा दोन दिसत आहेत त्यांच्यावर काय कारवाई केली हा प्रश्नसुद्धा आम्ही विचारतोय त्यानंतर या कुटुंबाला त्यांच्या पुतण्यावरती हल्ला झाला त्याला पोलीस संरक्षणसुद्धा दिलं पाहिजे या कुटुंबातल्या एका सदस्याला अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत त्या ठिकाणी जी तरतूद आहे शासकीय नोकरी दिली पाहिजे एक कोटीची मदतसुद्धा सरकारने केली पाहिजे आणि दुर्दैवाने सांगा वाटतंय की पालकमंत्री आमदार खासदार कोणत्याही लोकप्रतिनिधींनी या लढणाऱ्या कार्यकर्त्याची अद्याप भेटसुद्धा घेतलेली नाही या शहरामध्ये गांजा आणि गोळ्या या माध्यमातून अल्पवयीन तरुण मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीच्या दिशेने जात आहेत सुपारी किलर कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी कोणा निघाल माणसं मारायला मा निघालेत ते याच्यावरती आवर घालणार आहेत की नाही हा प्रश्न सुद्धा मी गृहमंत्र्याला विचारतोय एकंदरीत राज्यातला कायदा व सुव्यवस्था इतका गंभीर झालाय की फक्त सांगलीमध्ये या अकरा महिन्यात जवळपास एकोणसाठ ते साठ हत्याकांड झालेले आहेत हे अतिशय गंभीर आहे की अकरा महिन्यात साठ हत्याकांड होत असतील तर हे शहर किती धोक्यात आहे त्याच्यामुळे राज्य सरकारने तात्काळ दखल घ्यावी आणि या ठिकाणी एस आय टी सी आय डीच्या माध्यमातून चौकशी करून फास्ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून आरोपीवरती कठोर कारवाई करावी अशी सुद्धा या ठिकाणी आम्ही मागणी करतोय जर का या चार दिवसाच्या आत याच्यामागचे सगळे सखोल चौकशी करून कोणकोण एलिमेंट्स आहेत त्या जर काढल्या नाहीत त्या ठिकाणी इथले अवैध धंदे जर बंद केले नाहीत संबंधित असलेले पोलीस अधिकारी जर निलंबित केले नाहीत या ठिकाणी पीडित कुटुंबाला लवकरात लवकर न्यायाची भूमिका जर या ठिकाणी झाली नाही तर मात्र चार दिवसात सर्व पक्षीय आंबेडकरी जनतेचा मोर्चा काढून उत्तर दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत हा मुद्दा आम्ही राज्यव्यापी करणार आहेत उत्तम मोहितेवरील हा हल्ला हा फक्त एका व्यक्तीवरला हल्ला नाही तर हा समग्र दलित चळवळ आणि आंबेडकरी चळवळीवरील हल्ला आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रात आंबेडकरी चळवळीचं दलित चळवळीचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे आणि ते अस्तित्व वाचवण्यासाठी आम्ही राज्यव्यापी या ठिकाणी लढा देणार आहे सांगली जिल्ह्यात प्रस्थापितांच्या कुंताचा बळी जाताना आम्हाला दिसत नाही आंबेडकरी नेत्यांचा आणि इथल्या गोरगरिबांसाठी लढणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचा बळी जाताना सातत्याने दिसतोय निवडणुकीच्या तोंडावर झालेलं हे हत्याकांड याला मी राजकीय आहे असं समजतो आणि राजकीय हत्येच्या दिशेने पोलिसांनी तपास करावा अशी सुद्धा मागणी करतो अटक नाही सुरुवातीपासूनच पहिल्या दिवसापासून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जातोय म्हणून आम्ही मागणी करतोय की तुम्ही मुळशी पॅटर्नचा डायलॉग लावून उत्तम मोहितेचं प्रकरण संपू शकत नाहीत हा मुळशी पॅटर्नचा डायलॉग दिशाभूल करणारा डायलॉग आहे वाढदिवस स्वतः लोक आले हल्ला करून गेले एवढ्या पुरतं मर्यादित नाही सगळे आरोपी धरले प्रकरण संपलं एवढ्या पुरतं मर्यादित नाही हे बळ आलं कुठून चेहऱ्यावर भयभीत कुणी नाहीत त्या ठिकाणी असणारं छातीवर उड्या मारू मारू मारायला लागलेत माणूस मेलाय का नाही हे कन्फर्म करायला लागलेत हे एवढं सोपं वाटलं हे कुणासाठी करतात काम याचा शोध लागला पाहिजे हा तपास संपलेला नाही आता जे सांगितलं की व्हीडीआर सीडीआर सगळे पाळे मुळ समोर मांडले पाहिजेत आणि स्वतः गृहमंत्र्यांनी निवेदन केलं पाहिजे मातंग समाजाचं मतदान लागतं मातंग समाजाचं वज्रमुठी हिंदुत्व म्हणून मानता आणि मातंग समाजाचा नेता मारलाय तर पालकमंत्री सुद्धा भेटायला येत नाही त्यांच्या कुटुंबामध्ये एक लहान लीकरू आहे त्यांना त्याच्या डोक्यावर हात फिरवा वाटत नाही गंभीर आहे आज राहिलेल्या माणसांनी सुद्धा आत्महत्या करायचे का हे चालणार नाही हे अतिशय सुनियोजितपणे पहिल्या दिवसापासून प्रकरण संपवण्याचं षडयंत्र आम्हाला एकंदरीत दिसत आहे त्याच्यामुळे पोलिसांनी स्टेटमेंट असे करू नयेत सखोल चौकशी करावी प्रकरण संपू देऊ नये जोपर्यंत प्रकरण बाहेर येत नाही तोपर्यंत आमचा या ठिकाणी लढा सुरू राहणार आहे कायम आम्ही एक मोठ्या वकिलाच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी ताकद उभी करणार प्रथमत पत्रकार बंधूंनी आणि सांगलीतील सामाजिक कार्यकर्त्यांनी बदल, आवाज उठून खऱ्या अर्थाने मी हा कुणाबद्दल आणि कुणाला आवाज उठवल्याबद्दल उत्तम होते त्या पत्रकारांचा आभार मानतो पत्रकार म्हणजे न्यायाचा तिसरा स्तंभ आहे आणि खऱ्या अर्थानं पोलिसांनी जे आक्षेप घेतल्या ते पत्रकार घेतल्या असा माझा माझा विश्वास आहे पत्रकार बंधूंनी मी माझ्या भावाचाच म्हणे जिथे तिथं असा अन्याय होईल त्या अन्यायचे त्याचं काम तुमचा आहे तुम्ही ती केले परत तुमचा आभार मानतो तसेच येथले एस पी साहेब जे संदीप गुगे साहेब आहेत तिने आम्हाला सांगितलं होतं की यांची दहशत मोडू काढू यांची दहशत मोडू आम्ही तर असं ठरवलं का की खून का बदला खून या लोकांनी आमचा खून केलाय आधी तीन खून केल्यात ती लोक बसल्यात वर्डर न्यायाची प्रतीक्षा करत आम्ही म्हटलो तर आम्हाला न्याय मिळणार नाही आमच्या हातून एखादा खून होईल आणि आम्हाला तो करावा लागत पण सांगली पोलिसांनी अत्यंत शांतपणे आणि आपली पावलं कठोरपणे उचलून भागातनं यांची दिंड काढलेली आहे आणि त्या दिंडीनं बऱ्यापैकी यांचे दहशत कमी होईल तसेच मी गुगे साहेबांचं आमचे शेरचे पी आय गौतम कांबळे साहेब तसेच डीपीचे संदीप पाटील साहेब तसेच डीपीचे सगळेच करे यांचं मी मोहिते कुटुंबाच्या वतीने आभार मानतो साहेब अशीच जी जी दहशतवादी आहेत जी दादागिरी करा त्यांच्या कारवाई करा त्यांची धिंड काढा दलितवा तुमच्या तुमच्यासोबत असेल तसेच माझ्या आव्हान आहे नागरिकांना ना यांच्या दहशतीला भिवू नका दहशतीला भिवू नका पोलिसांनी आक्रमक भूमिका घेतली आहे पोलिसांनी अशा गुंडांच्या नांगे ठेचण्याचं काम हातात घेतलं आहे आणि त्याचा प्रकार सांगली शहर पोलीस स्टेशनने केले त्याचं आभार टाळी वाजून अभिनंदन करा करायचं सांगली शहर पोलिस सा आम्ही आभार मानतो टाळीचे कोण आमचं आहे तरी आम्ही आभार मानलेला आहे पुढील होते अशीच कारवावी याला भिवू नका ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी त्यांनी दाखवल्या